या सदनाच्या उच्च सभापतींनी सुद्धा खाली आदेश दिले होते त्यांनी सांगावं प्रशासनाला आदेश दिले होते की गेट पास बंद करून टाका सभापतींनी आदेश दिल्यानंतर सुद्धा गेट पास कोणी चालू केले त्याची चौकशी करा इतकी माणसं आम्हाला बोलून देणार त्यांनी उत्तर देतील आम्हाला बोल असं प्रवीणजी आम्ही भूमिका मांडतो ना एवढी जर सभापतींनी मी प्रामाणिकपणाने सांगतो प्रामाणिकपणाने सांगतो सभापतींची भावना चांगली असेल त्यांनी निर्देश दिलेले होते मागच्या वेळेला तरी सुद्धा इतकी गर्दी आली कशी माग कोण मंत्री असतो कोण मंत्री असतो तो सांगतो येऊन द्या कार्यकर्त्यांना एका मंत्र्यांनी मला सांगितलं तुम्हाला सांगतो एक जण एक जण पास घ्यायला गेला मंत्र्यांनी सांगितलं मी नाव घेत नाही नेत्यांचं नाव घेत नाही की पास देता येत नाही एक तासाने तोच कार्यकर्ता त्यांच्या समोर हादर राहिला आणि बोलला मी आलो तोला कसा आला तू नाही बोला आलो कसा आलो ते विचार नका पण मी आलो त्या कार्यकर्त्याच्या समोर सभापती महोदय काय राहिला असेल की मला मंत्र्यांनी पास नाही दिला मला सभापतींनी पास नाही दिला पण मी आलो ना ही त्रुटी आहे ही त्रुटी आहे आणि ही त्रुटी ह्या गर्दीचं खरं म्हटलं तर प्रक्षोभ आहे आता तुम्ही काल तो म्हणता प्रकार झाला अंबुराजे इथं वाद होत होता तुमचा झाला अनिल परबांचा झाला तेवढा पुरता मिटला दादा इथं बसलेले मी पक्षावर जात नाही आमच्यातला असेल तुमच्यातला सर ही संस्कृती आहे ही संस्कृती तशी असेल तर विधिमंडळामधलं आपलं सर्वांचं जी प्रतिमा आहे ना ती जनतेमध्ये पूर्ण मिसळून गेलेली आहे आणि संपलेली असेल पक्षाच्या नेतृत्वाने ने ने तरी त्याला कुठेतरी आळा घालला पाहिजे आता सभापती महोदय जर आपण कुठे बाहेर जायचं म्हटलं तरी त्याला पोलिसांचा दाखला लागतो या सभागृहामध्ये कोण येते माहित नाही उद्या आतिरकी आला तरी तुम्हाला खरं म्हणतात तर सहज प्रवेश मिळू शकतो सहज प्रवेश मिळू शकतो मुकोकातला जर कायद्यामधला एखादा आरोपी आत येतो मारतो हो मारहाण केल्यानंतर सभापती महोदय अजून परत गांभीर्याने सांगतो सगळे सीसीटीव्ही फुटेज सर्वांना माहिती आहे सगळ्यांनी रेकॉर्ड केलेला आहे सगळ्यांनी पाहिलेला आहे कोण दोषी हे सुद्धा माहिती आहे तरी सुद्धा काल फक्त एका व्यक्तीवर कारवाई झाली या एका व्यक्तीवरच कारवाई झाली आणि ज्यांनी मार खाल्ला त्याच्यावर पण कारवाई झाली आता काय होणार आहे त्याच्यानंतर दोन तीन लोक होती त्यांचं नाव नाही म्हणजे तुम्ही म्हणाला ना सभापतीचा अधिकार आहे सभापतीने अधिकार दिला पोलिसांना कारवाई करा म्हणून सांगितली तरी ही कारवाई निपक्षपणाने व्हायला पाहिजे नव्हती कायद्याचा धाकत राहिला नाही तर कोणाला भीती वाटणार आहे आणि त्या प्रतिनिधीला पास मॅसेज पास होतोय एक तर तू तरी राशील नाही तर मी तरी राखीन जितेन रावड असा मॅसेज पास झाला व्हायरल झालेला आहे तुम्ही तरी राहील ना तर मी तरी राहील ना तर तुम्हाला आम्ही संपून टाकू कमेंट्स बघतो आपण ठीक आहे ना एखाद्या पडळकर असतील जितेंद्रराव असतील आम्ही असो पडळकर असो तुम्ही असाल योगेशजी आम्ही सगळे तेवढ्या mm -hmm. पुरता वाज राहायला पाहिजे हा खालपर्यंत गेला ना त्याचे परिणाम फार वाईट होती आणि सभापती मोदय मी परत सांगतो यांनी सांगितलं काय पोलिसांची भीती आहे तो पोलिस तंबाखू म्हणून त्याला देत होता अवघडच आहे काय नाही मिळणार ना आहे मग बिचारा बाहेर आल्यानंतर दोघं बोलतील चुकला कोणी असेल कोण कार्यकर्ता इथला चुकला तिथला चुकला कोणत्याही प्रतिनिधीला कोणत्या कार्यकर्त्यांनी बोललं नाही पाहिजे आता तो प्रतिनिधी जर बाहेर आला तो शेवटी काय म्हणाला जाऊन दे दोघांचे केस्यात तडजोड करून टाका ही कायद्यातली पळवाटीमुळे धाक राहिले नाही आणि दादा आमची विनंती आहे तुम्ही संसदीय कार्यमंत्री आहात कुठेतरी या सभागृहाची पद राखावी एवढीच आमची कळकळीची विनंती आहे नाहीतर अशी पद जर संपली कोण बोलतं की सारखा दुसऱ्या राज्यांचा उल्लेख करता बिहार बिहार हे ते महाराष्ट्राचं काय चाललंय आता बघा म्हणून कोणताही पक्ष असो पण त्याला शिस्त असली पाहिजे त्यामध्ये निश्चितपणे कायद्याचा धाक असला पाहिजे आता तुम्ही दुपारनंतर तुम्ही सगळं दुपारनंतर मला वाटतं खुलासा करणार आहात शंका आम्हाला आहे हा सांगतो ना आता खुलासा तुम्ही करणार आहात खुलासा काय होणार त्याचं पण आम्हाला माहिती आहे दोघांनाही दोषी ठरवणार काल तर जितेंद्र आवड सकाळी त्यांच्या ओकेत गुन्हा दाखल झाला का तर त्यांनी शासकीय कामकाजामध्ये अडथळा निर्माण केला म्हणून त्यांचा गुन्हा दाखल केला आता मग असं आहे की न्याय कशी मागायचा आमचं एवढंच म्हणणं आहे सभापती हो महोदय महाराष्ट्राचा कायदा होणार आहे या सदनामध्ये कायदा सुव्यवस्था निर्माण झालेली आहे लोकप्रतिनिधीला धोका निर्माण झालेला आहे आज बोलायची म्हटलं तरी खोट आहे उघड जर कोण बोलला की लगेच त्याला धमकीचा जर येणार असेल माझी विनंती आहे की हा गांभीर्याचा विषय आहे सगळ्या चर्चा बाजूला ठेवा अंतिम आठवडा आहेच पण कुठेतरी या चर्चेच्या माध्यमातून महाराष्ट्रातली शिस्त संयम महाराष्ट्राची संस्कृती आणि पुरोगामी विचार दाखवण्याचा प्रयत्न करण्यासाठी आपल्याला सरकारला निर्देश करावा लागेल म्हणून दोनशे एकोणनव्वद स्वीकारावा एवढीच आमची तुम्हाला विनंती आहे